तेलंगणातून यवतमाळात अवैधरित्या आणला जात असलेला प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखूचा तब्बल 66 लाखांचा साठा स्थानिक गुन्हे शाखेने पकडला आहे. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरनं ही तस्करी होत असल्याची माहिती समोर आली आहे. telangana राज्यातून yavatmal जिल्ह्यात अवैधरित्या प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीनुसार पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर पांढरकवडा मार्गावर सापळा रचत एक आयशर वाहन ताब्यात घेतले. वाहनाची तपासणी केली असता महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला सागर पान मसाला व सुगंधित तंबाखूचे तब्बल 180 पोते आढळून आलेत. या कारवाईत 45,92,000 रुपये किमतीचा गुटखा व तंबाखू, एक आयशर वाहन आणि मोबाईल फोन असा एकूण 65,98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मोहन यादव आणि बुद्धा परियार, राहणार शिवपुरी, madhypradesh या ड्रायव्हर आणि क्लीनरला पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली LCB पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. गुटखा तस्करीमागे आणखी कोण सामील आहेत याचा शोध पोलीस घेत असून तपास सुरू आहे. yavatmal जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होणारी गुटखा तस्करी पोलिसांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली आहे. या प्रकरणातील तपास सुरू असून पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.